हे आहेत माझे मोठे मामा आणि आज आम्ही चाललो आहोत चिकूच्या बागेत.
नमस्कार. चिक्कूची काढणी चालू आहे. बायको किती बाय किती?
बारा बाय तेरा, साडेतेरा.
काय?
मागच्या वेळेस आम्हाला काढता नाही आलं बरं का, पाकड्याच नव्हत्या.
हम्म बरं झालं
आणि यावेळेस एक महिना झालाय चिकू काढून.
नाही मग खूप असंच कधी खरं मग आपण एकाच जायचे. हा, वीस गुंठे चिक्कूची बाग आहे.
हां.
कालीपत्ती म्हणून ही जाते.
बरं.
ही बागेत ह्या वीस गुंठ्यात आम्हाला बारा वर्षापूर्वी लावली होती. चार वर्षानंतर उत्पन्न चालू झालं त्याचं. तीस बाय तीस आम्ही एक एक हुंडी लावलेली ही.
हं. बरोबर.
आम्हाला इतर पिकापेक्षा हे बरं वाटतं. म्हातारपणाला हे चांगलं पीक आहे शेतकऱ्याच्या दृष्टीने. काय हो, इकडे एक झाड दाखवतो तुम्हाला. ही व्हरायटी चांगली बरं नवीन लावली आम्ही.
रोटर आता नको काय करू.
मग
संध्याच्या टायमाला मोकळं होऊन जावं.
खूप चिक्कू येतात. बिगर खताचे, बिगर रासायनिक खताचे, औषधाचे हे चिक्कू आम्हाला चांगले उत्पन्न देतात.
ते एक झाड किती अंतरावर लावले?
तेहतीस बाय तेहतीस, तीस बाय तीस हे झाड लावलं आम्ही. तीस बाय तीस फुटावर एक झाड.
तीस बाय तीस वर.
त्याच्या कडाने नारळ लावले चिक्कूच्या कडाने.
हां.
आणि हत्ती गवताचं कंपाऊंड म्हणून असं केलंय. जनावरांना खाद्य पण होतं आणि शेतीची काय नांगरट नाही, पाळी नाही, तो खर्च वाचतो.
हां. बरोबर.
निसर्गात जसं येईल तसं आम्ही चिक्कू हे घेतो आणि पाठवतो. आळे फाट्याला जवळ आमचे बामणे व्यापारी आहेत, त्यांना आम्ही माल देऊन देतो. झाड खराब झालं मग आम्ही काय केलं, एक आवळ्याचं झाड लावलं.
हं.
आव आवळा हा कसा बहुगुणी असतो ना, दरवर्षी याला खूप आवळे येतात.
हं.
आम्ही घरच्यांसाठी आवळा मोरंबा, आवळा लोणचं बनवून ठेवतो. वर्षभर हे झाड आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने होतं.